जय कैलासी. जय कैलासी. सगळे म्हणा. जय कैलासी. सगळे म्हणा समेला. ज्यांना ज्यांना सम कळते ते. जय कैलासी. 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 जय कैलासी.
एक शिवकविता आहे. एक मुंबईचे उत्तम कवी आहेत केदार जोशी त्यांची कविता मी परत बांधण्याचा प्रयत्न केला.
भस्मनाथ तू जयशंकर तू भोले काल का संहारी, कृपा दृष्टी तू इच्छा पुष्टी तू नीलकंठ तू दुःहारी. तिटदा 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 त्रिशूल हाथ में धगड़ चक्र शीश में तिटदा जट में ये गंगा भी टिकट तरकट किटता माधवो चक्रधारो जो भोले भस्माती महाकाल जो एक जाल जो हिमालय का संहारी विनाश तू है शक्ती तू है ऊर्जा धर्म की फुलकारी भंडारी तू स्वामी साथ तू एक राज तू जयकारी एक रचयिता एक विजेता एक विश्व का पुजारी. एक रचयिता एक विजेता एक विश्व का पुजारी. एक रचयिता एक विजेता एक विश्व का पुजारी. शिवशंकर धा शिवशंकर धा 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 धरकट धरकट गतिगण गतिगण धरकट. शिव शिव हर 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 गतक तक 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 धरकट धरकट तक धक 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 धा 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 ता ता धरकट धरकट ता धिन्ना ता धिन्ना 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 ना धिन धिन्ना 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 धिन्ना धिन धिन्ना धिन धिन्ना आपला तो बोल आहे तो बघा प्रश्न येते का? आपला तो बोल आहे तो बघा प्रश्न येते का? आपला
बोलके ठेक्याची एवढी सेवा केलेली आज इथे उपस्थित आहेत, आहे का नाही पखवाजामध्ये? आज तुम्ही बघताय, मी पखवाजामध्ये सर्वप्रथम एक बाल कलाकाराचं नाव ऐकलं होतं, म्हणजे तेव्हा मी तर त्यांच्यापेक्षा आणखी बाल होतो, असे आपले भरत अण्णा पटाडे. मी ज्यावेळेस सातवीला होतो त्यावेळेस भरत अण्णा खूप म्हणजे प्रसिद्ध होते त्याच वेळेस. तर तेव्हा मला पण असं वाटायचं की आपण कधी शिकणार किंवा आपल्याला कसं शिकायला मिळेल असं. तर ते माझ्यासाठी एक मला दिशा मिळालेली आहे त्यावेळेस बरं का, भरत अण्णाचं. आणि आज एवढी कला आहे छान, थोडं आहे पण त्यांचं वागणं तुम्ही सगळे बघताय आहे का नाही? खूप चांगला माणूस आहे भरत पटाडे. म्हणजे आमचे रवी महाराज पवार आहेत, तसं माझा परम मित्र पण आहे, शिष्य पण आहे, भाऊ पण आहे, असा माऊली चव्हाण आहे. सगळेच इकडे दत्ता आहे, इकडे आपले नाशिक रत्न ज्यांनी पखवाजामध्ये आका महाराष्ट्र म्हणजे गाजून सोडलाय आहे का नाही? आज ज्यांचा प्रेमात तरुण पखवाज प्लेअर पडले असे आपले नाशिक रत्न विकासजी बेलूरकर आहेत, त्यानंतर आपले दिनेशजी मोजाड आहेत, ते पण नाशिक रत्न आहेत. म्हणजे नाशिकचे रत्न आहेत, तसे आम्ही बीडचे आहेत. आम्हाला म्हणत नाहीत कोणी, पण आम्हाला अभिमान आहे आमच्या बीडचा, आहे का नाही? आणखी ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, ज्यांनी मला विनंती करून येथे आमंत्रित केलं, आमचे रमेश महाराज गोरे असतील, त्यांना पण मी लहानपणीच ऐकलंय. जेव्हा सातवी आठवीत होतो तेव्हा म्हणायचे, मी रत्नाजी अण्णा नवले महाराजांकडे शिकायला असताना तेव्हा ते तिथून शिकून गेले होते. तेव्हा संस्थेत चर्चा असायची, अरे रमेश महाराज गोरे म्हणजे बापरे काय तयार पखवाज वादक आहे, असं त्यांचं त्यावेळेस नाव होतं. म्हणून आम्हाला प्रेरणा मिळायची की आपण कधी शिकणार किंवा आपल्याला शिकायचंय पुढे जायला. खरं सांगायचं म्हणजे मी म्हणजे पखवाज शिकायचो ना, तर मला म्हणजे आईवडिलांचं असायचं की कीर्तन शिकतो किंवा गायन शिक, असं वेगळं वेगळं होतं. पण माझं पखवाजावरती असं प्रेम होतं, मला काय म्हणजे नाही का, माझे जे ज्यांच्याकडे थाप शिकलो मी, असे माझे विष्णुपंत लोंढे गुरुजी, त्यांच्याकडे पहिलं वर्ष गेल्यामुळे मी इथं आज आहे, नाही ते इथे आलोच नसतो. कारण ते संस्कारच असे झाले. आपल्या आपल्या पूर्ण मराठवाड्यात जो पखवाज आज गाजतोय पंडित सुभाष गुरुजी देशमुख, तर त्यांचा आम्ही सोलोवरचा फोटो बघायचो संस्थेमध्ये आणि म्हणायचो आपल्याला असे 3-3 माईक कधी असतील.
आणि मी विचारायचो की मला सांगायचे ना, कीर्तनामध्ये कीर्तनकार म्हणजे मेन हिरो असतो, त्याच्यानंतर पखवाजवादक किंवा गायक असे नंतर असतात हे. पण मी म्हणायचो मला मेन हिरो व्हायचंय, माहित नाही का, पण मला असं वाटायचं की मला मेन हिरोच व्हायचंय. आणि असं काहीच नाहीये की सगळे मेन हिरोच आहेत बरं का, असं काही नाहीये. पण मी एक सांगतोय, माझं जे शिक्षण झालं किंवा ज्यामुळे मी थोडंफार काही इकडे पोहोचता आलं, पोहोचलोय, थोडंफार सोलो वादन करतोय, तर ह्याचं सगळं श्रेय ह्या सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या पखवाज वादकांना जातं की ज्यांच्याकडे बघून मी शिकलो, ज्यांच्याकडे बघून इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि सगळे तुम्ही माझ्यावर प्रेम करणारे. आज एवढं साऊंड सिस्टीम दादा यांना त्रास होतोय खरं म्हणजे, पण आम्हाला पण खूप त्रास होतोय सगळ्या ह्या जुळवणं. तुमची पण पहिलीच वेळ असेल असं सगळं पाच पाच पखवाज आणि हे, तर त्यामुळे तुमचे मी म्हणजे माफी मागतो की माझ्याकडून काही बोलून जाऊ शकतं, पण खरंच त्रास होतोय, पण तुम्ही तरी पण एवढं सहन करताय बरं का, तर त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. ते पण आमच्या बीडचे रत्नच आहेत बरं का, त्याच्यामुळे आम्ही ऍडजस्ट करू बरं का. आणि मी आता बोललेलं कुठे टाकू नका बरं का. विशेष म्हणजे मला आशीर्वाद देण्याकरिता ज्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं, माझे वडील, म्हणजे आम्ही नाना म्हणतो माझ्या वडिलांना, ते पण इथे उपस्थित आहेत मला आशीर्वाद देण्याकरिता बरं का. सगळ्या शेवटी काय असतं, परिस्थिती असते, सगळे परिस्थितीतून आपल्याला इथपर्यंत जे काय पोहोचवणं असतं ते खूप महत्वाचं असतं. आपल्यासाठी बरेच लोक प्रयत्न करत असतात, आपल्या कलेला प्रोत्साहन देत असतात. इकडे बघा समोर माझ्याकडं, मागे कोणीच नाही, मीच आहे इथे पुढं.
सगळे आपल्याला प्रोत्साहन देत असतात आपल्याला जीवनात पुढे जाण्यासाठी, आहे का नाही? तर त्यामध्ये माझे अतिशय जिवलग परम मित्र इथं आलेले आहेत, रामेश्वर महाराज गरड म्हणून. ते गाण्याचे खूप हे आहेत, बादशाह आहेत, दिसत नाहीत, आहेत पण इथं आहेत आहेत हां. त्यानंतर सोनी यादव आहे. म्हणजे रामेश्वर महाराज गरड ना, हे आपल्या भरत अण्णाला सांगायचे की माझा एक मित्र आहे, तर त्याला पखवाज शिकायचा आहे आणि आपल्याला तो केशव गुरुजींकडं त्याचा नंबर लागेल का, कसं काय लागेल, काय जरा तुम्ही अण्णा बोला. तेव्हा त्यांना अण्णा म्हणत नव्हते, आता म्हणायला लागले. पण ते म्हटले की मी बोलतो, पण तेव्हा ते असंच राहून गेलं राहून गेलं. आणि तेव्हा आजही त्यांची मागे चर्चा होती, तेव्हा कायम ते आठवण भरतांना करतात की त्यावेळेस तुम्ही हे नाव मला सांगायचं. त्याबद्दल रामेश्वर महाराजही उपस्थित आलेत माझं कौतुक करण्याकरता. आता काही बोलणार नाही, आता वेळ घेणार नाही, आता पटापट पटापट आपण पुढे जाऊ, आनंद घेऊ संगीताचा. थोडाच वेळ घ्या आनंद, पण एक नाही का तुमचं प्रोत्साहन मिळालं तर मी पुढे जाऊ शकेल. सगळ्यांनी हर हर महादेव म्हणा, माझ्यापर्यंत आवाज आला पाहिजे. हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर महादेव.
हर हर महादेव हर हर महादेव.
लोकपती उमापती प्रजापती भूमेश्वर ओम नमः शिव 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 शंकरा हर हर गंगेश्वर हर हर गंगेश्वर.
नमो हर हर
शेवटचा एक मिनिट फक्त वाजवतोय.
आवाज.
दोन.